खंडोबा एक योद्धा देव आणि लोकदेवता राजा. खंडोबा हे महाराष्ट्राचे एक अत्यंत लोकप्रिय कुलदैवत आणि लोकदेवता आहेत. त्यांना प्रामुख्याने भगवान शिवाचा अवतार मानले जाते. जरी ते एक देवता असले तरी अनेकदा त्यांना राजा म्हणूनच संबोधले जाते आणि त्यांची पूजा केली जाते, विशेषत खंडेराय या नावाने, जिथे राय या शब्दाचा अर्थ राजा आहे. खंडोबांची विविध रूपे आणि नावे. खंडोबांना अनेक नावांनी ओळखले जाते. त्यापैकी मार्तंड भैरव आणि मल्हारी ही प्रमुख आहेत. मार्तंड भैरव हे त्यांचे रौद्र रूप दर्शवते, कारण त्यांनी मल्लासूर आणि मणिसूर या राक्षसांचा वध केला होता. मल्हारी हे नाव मल्ल, राक्षस अधिकारी, शत्रू या शब्दांवरून आले आहे. याचा अर्थ राक्षसांचे शत्रू. त्यांच्या हातातील खंडा म्हणजे तलवार हे त्यांचे मुख्य शस्त्र आहे. याच तलवारीच्या वापरामुळे त्यांना खंडोबा हे नाव मिळाले असे मानले जाते. ते केवळ एक देव नाहीत, तर त्यांच्या हातात तलवार असल्याने ते एक योद्धा म्हणूनही ओळखले जातात. लोककथांमधील राजा. महाराष्ट्राच्या लोककथा आणि भक्ती परंपरेत खंडोबांना एका पराक्रमी राजाच्या रूपात पाहिले जाते. ते केवळ राक्षसांचा संहार करणारे नाहीत, तर आपल्या भक्तांचे रक्षण करणारे आणि त्यांना न्याय देणारे एक दयाळू शासक म्हणूनही त्यांची प्रतिमा आहे. उदाहरणार्थ, जेजुरी, पुणे जिल्हा येथे असलेले खंडोबांचे भव्य मंदिर हे एखाद्या किल्ल्याप्रमाणेच दिसते, ज्यामुळे त्यांना राजाचे स्थान प्राप्त झाल्याची भावना अधिक दृढ होते. मंदिरातील त्यांची मूर्ती अनेकदा घोड्यावर स्वार झालेली, हातात तलवार घेतलेली आणि त्यांच्यासोबत पत्नी म्हाळसा आणि बाणाई यांच्यासह असते, जे एका राजाच्या दरबाराचे प्रतीक आहे. विविध समाजांचे कुलदैवत. खंडोबा हे केवळ एका विशिष्ट समाजाचे देव नाहीत, तर ते मराठा, क्षत्रिय, धनगर, कुणबी, माळी, साळी आणि इतर अनेक शेतकरी, व्यावसायिक तसेच आदिवासी समाजांचे कुलदैवत आहेत. हे त्यांच्या लोकदेवता स्वरूपामुळेच शक्य झाले आहे. प्रत्येक समाज त्यांना आपल्या पद्धतीने पूजतो आणि आपल्या परंपरेशी जोडतो. त्यांच्या नावातील राजा ही उपाधी त्यांच्या व्यापक स्वीकारार्हतेचे आणि जनमानसातील त्यांच्या महत्त्वाचे द्योतक आहे. थोडक्यात, खंडोबा हे एक देवता आहेत, परंतु त्यांच्या पराक्रमामुळे, न्यायप्रियतेमुळे आणि भक्तांसाठी केलेल्या कार्यामुळे त्यांना एका राजाचे स्थान प्राप्त झाले आहे. ते केवळ पूजनीय नाहीत, तर आजही लाखो लोकांच्या मनात योद्धा राजा म्हणून विराजमान आहेत.